त्या सर्व बहुजन महापुरुषांना, बहुजन महामातांना आणि बहुजन संतांना आपणा समक्ष विनम्र अभिवादन. साथी, भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं ईव्हीएमच्या विरोधामध्ये आणि बॅलेट पेपर आणण्यासाठी देशात, संपूर्ण देशभरामध्ये, संपूर्ण 750 जिल्ह्यामध्ये आज हे रॅलीचं आंदोलन पार पडत आहे. साथी, आपण बघितलं असेल, भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं उद्याच्या 31 तारखेला, दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी दिल्लीच्या इलेक्शन कमिशनच्या हेड ऑफिसवरती जवळपास 11 लाख लोकांचा morcha वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये दिल्ली येथे होणार आहे आणि त्याचा तिसरा टप्पा म्हणून आज संपूर्ण 750 जिल्ह्यामध्ये रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघितलं असेल, दिनांक 5 जानेवारीला संपूर्ण देशभरामधल्या 750 जिल्हा कलेक्टर ऑफिसवरती निवेदन देण्यात आली. 10 जानेवारी रोजी धरणं आंदोलन झालं आणि आज 16 जानेवारी रोजी संपूर्ण 750 जिल्ह्यामध्ये रॅली होत आहे आणि याचा चौथा टप्पा फार विशाल असणार आहे, तो म्हणजे दिल्लीच्या मुख्य इलेक्शन कमिशनच्या हेड ऑफिसवरती 11 लाख लोकांचा महामोर्चा आहे. साथियो, याच्या अंतर्गत हे आंदोलन होत आहे. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं हे आंदोलन होत असताना साथियो, बहुजन मुक्ती पार्टीचे प्रदेश अध्यक्ष या नात्यानं या आंदोलनाला मी जाहीर असा पाठिंबा देतो, जाहीर असं समर्थन देतो. कारण साथी, आपण बघितलं असेल, या देशाला वाचवण्यासाठी कुणीही समोर येताना दिसत नाही, कुणीही तीव्र स्वरूपाची लढाई लढताना दिसत नाही. आदरणीय वामन मेश्राम साहेबांच्या माध्यमातून गेली 2011-12 पासून साथी या देशातल्या ईव्हीएमच्या विरोधामध्ये सतत आंदोलन चालू आहे. सतत याच्या विरोधामध्ये जमिनीवरची लढाई आणि कोर्टातली लढाई आदरणीय वामन मेश्राम साहेब लढत आहेत. आपण बघितलं असेल की इलेक्शन कमिशन म्हणतंय आमची ईव्हीएम मशीन पारदर्शक आहे, तर आमचा इलेक्शन कमिशनला सवाल आहे, जर तुमची ईव्हीएम मशीन पारदर्शक आहे तर त्याच्या शेजारी व्हीव्हीपीएटी नावाची मशीन का लावलेली आहे? जर तुमची ईव्हीएम मशीन पारदर्शक आहे तर व्हीव्हीपीएटी का लावली? व्हीव्हीपीएटी लावली याचा अर्थ असा आहे ईव्हीएम मशीन पारदर्शक नाही. सुप्रीम कोर्ट नेहमी सांगत आहे, नाही नाही, आमची ईव्हीएम मशीन पारदर्शक आहे. मग 8 ऑक्टोबर 2013 ला सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला तो नेमका काय आहे? का तो निकाल इलेक्शन कमिशनला मान्य नाही? इलेक्शन कमिशन सुप्रीम कोर्टाच्या वरती आहे का?
इलेक्शन कमिशन सुप्रीम कोर्टाच्या अंडर येत नाही का? इलेक्शन कमिशनला सुप्रीम कोर्टाचा निर्णय मान्य नाही का? का इलेक्शन कमिशन बीजेपी आणि आरएसएसचा एजंट म्हणून काम करत आहे? म्हणून साथियो, या देशामध्ये इलेक्शन कमिशनला आम्ही सांगू इच्छितो, इलेक्शन कमिशन ही स्वायत्त संस्था आहे, ही स्वतंत्र संस्था आहे. या स्वतंत्र संस्थेनं स्वतंत्र इलेक्शन पार पाडण्यासाठी, free fair and transparent election पार पाडण्यासाठी खरं तर काम करायला पाहिजे. परंतु इलेक्शन कमिशन मात्र बीजेपी आणि आरएसएसचा एजंट म्हणून काम करताना दिसत आहे. आणि म्हणून या देशातील इलेक्शन कमिशन आमचा सवाल आहे, जर गेल्या 5-6 महिन्यापूर्वी चंद्रयान वरती गेलं, किती किलोमीटर गेलं? हजारो किलोमीटर वरती यान गेलं, जे खालून अगदी रिमोट कंट्रोल त्याला कंट्रोल केलं जात होतं. हजारो किलोमीटर जर चंद्रयान जमिनीवरनं जर कंट्रोल होत असेल तर एका एका खोलीमध्ये ठेवण्यात येणारी मशीन ही का कंट्रोल होत नसेल? आपण बघत असेल, अनेक लोक उठून टीव्हीचं बटन कधी दाबत नाहीत, ते रिमोट कंट्रोलला टीव्ही कंट्रोल करतात. जर टीव्ही रिमोट कंट्रोलला कंट्रोल होत असेल तर ईव्हीएम मशीन का कंट्रोल होत नाही असा माझा सवाल आहे. आताच आमचे राष्ट्रीय किसान मोर्चाचे प्रभारी म्हणाले की ते किसान मोर्चाचे पदाधिकारी आहेत, ते म्हणले आम्ही शेतकरी शेतामध्ये कधी जायचं आणि मोटर कधी चालू करायची म्हणून घरूनच मोटर चालू करतो आणि बंद करतो. म्हणजे जर घरूनच मोटर चालू होत असेल आणि बंद होत असेल तर ईव्हीएम मशीन का कंट्रोल होत नाही? याचा अर्थ असा आहे, इलेक्शन कमिशन उत्तर देण्यासाठी घाबरत आहे. इलेक्शन कमिशनला आमचा सवाल आहे, इलेक्शन कमिशन मधल्या अधिकाऱ्यांना आमचा सवाल आहे, तुम्हाला स्वतंत्र आणि स्वायत्त म्हणून संविधानानं मान्यता दिलेली असताना सुद्धा जर तुम्हाला आरएसएस आणि बीजेपीचा एजंट म्हणून काम करायचं असेल तर इलेक्शन कमिशन आमचा जाहीर सवाल आहे की तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या आणि मग तुम्ही बीजेपी वाल्यांच्या घरी टॉयलेट साफ करायला गेला तर आमचा काही प्रॉब्लेम नाही. आरएसएसच्या घरी जर तुम्ही रिझाईन करून राजीनामा देऊन टॉयलेट साफ करायला गेला तर आमचा काही प्रॉब्लेम नाही, परंतु संविधानिक पदावरती असताना तुम्ही मात्र बीजेपी आणि आरएसएसच्या फेवरमध्ये काम करत असाल तर इलेक्शन कमिशनला सुद्धा कायद्याच्या दायऱ्यात राहून अगदी आम्हाला धडा शिकवावा लागेल. आणि म्हणून साथियो, इलेक्शन कमिशनला कायद्याच्या दायऱ्यात राहून धडा शिकवण्यासाठी उद्याच्या 31 तारखेला 11 लाख लोकांचा morcha दिल्लीच्या इलेक्शन कमिशनच्या ऑफिसवरती होणार आहे. आणि पनवेल विभागातून आणि रायगड जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने लोक निघालेले आहेत, हजारो लोकांनी रिझर्वेशन केलेले आहे. या सरकारनं भीतीनं 2000 रेल्वे बंद केलेले आहेत. किती रेल्वे बंद केले? 2000 रेल्वे बंद केले.
एका बोगीमध्ये जर 1000 लोक बसत असतील, एका बोगीमध्ये समजा 1000 लोक बसत असतील तर कमीत कमी 20 लाख लोकांना अडवण्याचा हा प्रयत्न आहे. आणि साथियो, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सगळ्याच रेल्वे जरी बंद केल्या तरी येणाऱ्या काळात आम्ही विमानानं जाऊ, परंतु 2024 ला 31 तारखेला होणारा दिल्लीचा morcha कोणत्याही परिस्थितीमध्ये होणार. इलेक्शन कमिशनने किती ताकद लावावी, नव्हे इलेक्शन कमिशनला सपोर्ट करणाऱ्या चेल्या चपाट्यांनी किती ताकद लावू द्या. नरेंद्र मोदी साहेबांना आमचं आव्हान आहे, तुम्ही किती ताकद लावा, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही हटणार नाही. आम्ही आयऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्यांचे कार्यकर्ते नाही, आम्ही आयऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्यांच्या तालमीत तयार झालेले नाही, आम्ही वामन मेश्राम साहेबांच्या तालमीत तयार झालेले कार्यकर्ते आहे. त्यामुळं 31 जानेवारी 2024 ला कोणत्याही परिस्थितीमध्ये अगदी हिमालय जरी आडवा आला तर हिमालयाला सुद्धा बाजूला सारून 2024 31 जानेवारीचा morcha मोठ्या संख्येने पार पडेल. याच्यासाठी 32 राज्यामधून लोक येत आहेत, 32 राज्यामध्ये याची तयारी चालू आहे आणि मोठ्या संख्येने पनवेल तालुक्यातल्या आणि रायगड जिल्ह्यातल्या लोकांनी मोठ्या संख्येने यावं असं कळकळीचं आवाहन करतो आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं पुन्हा एकदा या आंदोलनाला समर्थन देतो, जाहीर पाठिंबा देतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय मूलनिवासी, जय संविधान.